उद्धव ठाकरेंच्या शिवसंकल्प मेळाव्याला सुरुवात झालेली आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत पुण्यात हा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. पुण्यातील जागांवर ठाकरे गटाचं लक्ष लागलेलं आहे. विधानसभेसाठी ठाकरे गटाची मोर्चे बांधणी सध्या सुरू झालेली आहे. सचिन वाझेंच्या नव्या आरोपांवर उद्धव ठाकरे काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. पुण्यातील जागांवर आता ठाकरे गट लक्ष ठेवून आहे. विधानसभेसाठी ठाकरे गटाची सध्या मोर्चे बांधणी सुरू झालेली आहे. पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या शिवसंकल्प मेळाव्याला सध्या सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या शिवसंकल्प मेळाव्यात ठाकरे नेमका कुणावर निशाणा साधणार आणि वाझे प्रकरणावर नेमकी काय प्रतिक्रिया देणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हा पुण्यात मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. मेळाव्याला थोड्याच वेळापूर्वी सुरुवात झालेली आहे. या मेळाव्यात उद्धव ठाकरे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील सर्वच पक्ष आणि पक्षप्रमुख तयारीला लागल्याचं पाहायला मिळत आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी राहुल कुलकर्णी. राहुल, आपण जर पाहिलं तर एकीकडे वाझेचं प्रकरण सध्या गाजतंय आणि दुसरीकडे ठाकरे आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या तयारीला लागल्याचं पाहायला मिळतंय.
पंतप्रधानांच्या वाढदिवशी एक पत्र लिहिलं होतं पंतप्रधानाला, कांदे मी पिकवले पण या कांद्याला भाव मिळू शकत नाही म्हणून मी आत्महत्या करतो.
हो, कारण हा पदाधिकाऱ्यांचा मेळावा आहे. आता जे विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते बोलतात त्यांना एक विषय दिलाय, केंद्र व राज्य सरकारचं अपयश.
जुन्नरमध्ये आत्महत्या घडलेली पुण्यामध्ये.
सुषमा अंधारे बोलतील महिला सक्षमीकरण, भास्कर जाधव बोलतील चला जिंकूया संघटनात्मक भूमिका, व संजय राऊत मार्गदर्शन करतील आणि नंतर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे मार्गदर्शन करतील.
आणि म्हणून बांधवांनो, या सगळ्या विषयाचा विचार करत असताना चला जिंकूया. जिंकत असताना हे सरकार शेतकरी विरोधी आहे, हे सरकार माता भगिनीच्या विरोधात आहे, हे सरकार युवकांच्या विरोधात आहे, हे सरकार वेगवेगळे काळे कायदे कामगाराच्या विरोधात आणतं.
याचा अर्थ असा आहे की या शिवसंकल्पामधून हे जे पक्ष पदाधिकारी आता ह्या बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत यांना निवडणुकीच्या दरम्यान काय प्रचार करायचा आहे, कशा पद्धतीच्या भूमिका घ्यायच्या आहेत, ह्या संदर्भात आजच्या ह्या मेळाव्यातनं पक्षप्रमुख मार्गदर्शन करणार आहेत.
राज्याचं सरकार रोज खोट्या घोषणा जाहीर करतं, घाबरण्याची गरज नाही. काल काहीतरी म्हणे मुख्यमंत्री म्हणे की आमच्या योजनेला घाबरतात, रोज आता तुम्हाला बर्नॉल. तर मी सांगितलं बर्नॉल तर लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल लागल्या लागल्या संपलेलं आहे.
महत्त्वाची गोष्ट काय किरण, की ज्या वेळेला अमित शहा इथे आलेले होते त्यावेळेला अमित शहानी उद्धव ठाकरे यांना औरंगजेबाचा महाराष्ट्रामध्ये फॅन क्लब आहे आणि त्या फॅन क्लबचे प्रमुख उद्धव ठाकरे आहेत असं म्हटलं होतं.
आग तर तुमच्या मनात झालेली आहे. ही आग पुन्हा विधानसभेनंतर तुमच्या अंगावर होणार. ही शिवसैनिक निर्माण करणार आणि चला जिंकूयाच्या माध्यमातून पुन्हा एकदा उद्धवजींच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्रात भगवा फडकवणार हा संकल्प आपण करावा असं आवाहन करतो आणि थांबतो.
त्याचं त्याचं कारण आहे लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम आणि इतर जे नवमतदार, जे शिवसेनेच्या दृष्टीनं नवमतदार आहेत ते जोडले गेलेत.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
पण हाच मुद्दा भारतीय जनता पार्टीला शिवसेनेच्या विरोधात वापरायचा आहे की अल्पसंख्याकांच्याच मतावरती शिवसेना ही आता महाराष्ट्राच्या राजकारणात टिकून आहे.
धन्यवाद आदरणीय अंबादास दादा दानवे साहेब, अतिशय चांगलं मार्गदर्शन आपण केलं.
याला आता उद्धव ठाकरे कसं प्रत्युत्तर देतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आज सकाळी एक नेरेटिव्ह सेट झालेला आहे सचिन वाझे यांच्या निमित्ताने.
मी आता विनंती करतो शिवसेनेचे नेते माजी खासदार आदरणीय विनायकरावजी राऊत साहेब यांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावर यावं.
आपल्याला आठवत असेल तर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सचिन वाझे यांना खास प्रयत्न करून उद्धव ठाकरे यांनी सेवेमध्ये घेतलेलं होतं. आता तेच सचिन वाझे हे वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करतायत, त्यांनी जयंत पाटलाचं नाव घेतलंय आणि मी शिवसेनेच्या इथे उपस्थित असलेल्या पदाधिकाऱ्यांना विचारलंय, शेवटी हा मुद्दा कधी ना कधीतरी तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याच बाजूनं दिशेनं जाणार आहे, तर त्याला तुमचं काय प्रत्युत्तर आहे?
त्यांचा सत्कार माझे सहकारी जिल्हा प्रमुख मित्र अशोकराव खांडेभराड आणि मी स्वतः सुरेश भोर जिल्हा प्रमुख, आम्ही दोघं मिळून साहेबांचा सत्कार करू.
तर ते प्रत्युत्तर आज कदाचित उद्धव ठाकरे आपल्या भाषणातनं देतील. वेगवेगळे मुद्दे आहेत जे या पदाधिकाऱ्यांना त्यांना समजावून सांगायचे आहेत आणि एका अर्थाने शिवसेनेनं आपली विधानसभा निवडणुकीची तयारी पुढच्या पातळीवरती नेली आहे पुण्यात असं आपण म्हणू शकतो.
नक्कीच राहुल, धन्यवाद. तुमच्याकडून या संदर्भात अधिकचे अपडेट्स घेतच राहू, पण तुर्तास धन्यवाद.